हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो रोह्याच्या चिंचवाडीमधून. आपण गणेश जयंतीनिमित्त आपला कार्यक्रम करण्यासाठी चिंचवाडीला आलो आहोत रोह्याला. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आपण सकाळी मुंबईवरून बसलो होतो, दुपारी पोचलो. त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आता गणपतीचं दर्शन करणार आणि या पुढच्या दिवसाचा पूर्ण व्हिडिओ या भागात तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग व्हिडिओ पुढचं काय आहे ते पाहूया. गणपती बाप्पाला नमन करूया. तुमच्यातर्फेसुद्धा आपल्या सगळ्या चॅनलच्या परिवारातर्फे गणपती बाप्पाला नवस करूया की आपला चॅनल लवकरात लवकर मोठा होऊ दे, लवकरात लवकर ग्रो होऊ दे, आपले सबस्क्रायबर्स लवकरात लवकर वाढू देत. चला पुढचा व्हिडिओ पाहूया.
बोलते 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 बोलते.
असंच पडतंय.
असती हा डोक्या बिकाला लागेल. लड्डू.
हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आपण दुपारी पोचलो रोह्याला, चिंचवडला. आपण तो व्हिडिओ बघितला आहे. आता आपण देवदर्शन करून आलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आज माघी गणेशोत्सव आहे, त्यानिमित्ताने आपण रोह्याला आलो, चिंचवडला, चिंचवाडीला आपला कार्यक्रम घेऊन कार्यक्रम करायला डान्सचा. आता असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. हां, आता थोडंसं पोटपूजा करूया. जेवणाची वेळ झाली. गाडीतून येऊन सगळ्यांना भूकसुद्धा लागले.
अजय.
चला जेवायची व्यवस्था काय आहे, कसं काय ते बघूया.
आओ.
आता कर, आता कर. हाय हाय हाय. हां, शुभ्राने जे जे केलं, जे जे बाप्पा केलं ना शुभूने, जे जे बाप्पा केलं. चला जेवणाची आहेत आवडींचं.
हे आहे काय तावड्यांचं घर?
हां, इकडे जेवणाची व्यवस्था आहे, वरती लोक बसलेत. आपल्या आवडीची भारतीय पंगत सगळ्यात बेस्ट पंगत लागले. यांचं झाल्यावर आपण बसू.
केवढं आमचं.
एक पंगत उठली आहे, दुसरी पंगत लागते. जेवायला तर बोलवा. या, या. टाटा करतात, या या बोलतात. त्याचा नको, हिला संपत नाही.
नाही, मला जातंय.
मी मदत करतो बोलतो तर नाही. नानी, नानी काय करते? नानीची पंगत इकडे लागले.
आला. आम्ही जाऊ.
काय कधी वापरला नाही ब्लूटूथ.
कार्यक्रमाची तयारी बहुतेक पार पडली आहे. स्टेज वगैरे रेडी झाला आहे. मंदिराच्या समोरच स्टेज आहे, हा मंदिर आहे गणपतीचं. थोड्या वेळात कार्यक्रम सुद्धा सुरू होईल. मागे सुद्धा तयारी चालली आहे कलाकारांची. इकडे लेडीज लोक सगळे तयार होत आहेत.
अभी सध्या लय धावपळ चालू आहे. इधर मेकअप का चालू आहे,
ए ए बघ, ए बघ.
या ना तिला, ती कधीपासून पाठी लागली तिच्या घ्यायला. मगाशी रडत होती.
नाही नाही घेतच नाही.
श्रुती.
काल सकाळपासून
पप्पांनी तुझ्या टॉवेल मारला. टॉवेल.
आपला रूम आहे, आपल्याला राहायला म्हणजे सामान ठेवायला दिला होता. दुपारचा आराम वगैरे याच रूम मध्ये झाला. ही आपली शुभ्रा, हाय हाय. हा शुभ्रा तयार झाली डान्स करायला. डान्स करणार ना, नाचणार ना? शुभ्रा नाचणार आहे. चला, आमचा अजून तयारी व्हायची बाकी आहे. तोंडाला पावडर थापायची आहे. तोंडाला पावडर बिवडर थापतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला, हाय हाय हाय. शुभ्रा हाय करते, हाय. कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी गणपती बाप्पाला नारळ देऊया.
चला, हे गणराय गणपती बाप्पा, आज आम्ही ह्या तुझ्या सिद्धिविनायक मित्रमंडळ मंच आज तुझ्या दरबारात काही कार्यक्रम करायला सादर करायला आलाय. तत्पूर्वी या तुझा मानपान देतो, तो मान्य करून घे. आणि हा लेकरांचा जो कार्यक्रम आहे त्या लेकरांच्या पाठीशी उभी राहा आणि चांगल्या प्रतीने पार पडून घे. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
मोरया मोरया.
चला.
कार्यक्रमाची तयारी थोडक्यात थोडक्यात राहिली आहे. गणपती बाप्पाला आपण नारळ दिला आहे. आता रंगमंचावर नारळ द्यायचा आहे. रंगमंचावर नारळ दिला का पुढच्या तयारीला सुरुवात. मग कार्यक्रम करायला आपण सुरू करायला आपण मोकळे हो.
अरे अरे आंधळे बरोबर चालू दगड देवा सिद्धिविनायक मित्र आणि सिद्धिविनायक कला मंच हा कार्यक्रम गणेश उत्सव निमित्त त्या जागी तत्पूर्वी तुझा मानपान देतो, तो मान्य करून घे आणि आपला कार्यक्रम चांगल्याच प्रकारे पार पडून घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अरे
पुढे घ्या, पुढे.
तो प्रसादीला जाऊ दे ना. फुलं आणि ते 5 ठेव फोडी.
ते प्रसादीला घे.
तुम्हाला आहे ती फुलं बाकी पाठी ठेव, होतील ती राज्याभिषेकला वापरायला.
आता थोड्या वेळात या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तरी कृपया
गणपती बाप्पा तयार झालेत. केतुबाई
सर्व ग्रामस्थ आणि मुंबईकरांनी
मेकअप झाला?
गणपती मंडपात येण्याची कृपया करावी.
प्रसाद द्या, हे प्रसाद द्या.
लवकरात लवकर गणपती मंडपात.
आहे काय? प्रसाद मिळालाय लाडू. काय बोलतो?
लॅपटॉप कोणाची आहे? लॅपटॉप कोणाची?
10:30 व्हायला आले. 10:30. मग
अमोल भोपळे.
मंडळांचं तर बक्षीस समारंभ चालला आहे, आभार प्रदर्शन चाललं आहे, नंतर कार्यक्रम सुरू होईल. बघूया किती वाजतात अजून. 10:30 वाजलेत, 11 तर वाजतील.
दिविजा तावडे.
सगळे कलाकार तयार झाले, तुम्हाला दाखवतो. संपूर्ण कार्यक्रम तर मी तुम्हाला व्हिडिओत दाखवू शकत नाही, म्हणून कार्यक्रमातील निवडक स्टंट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. यापुढे आपण ते स्टंटच पाहणार आहोत. आमच्या कार्यक्रमाची जी खासियत आहे, जे विशेष आमच्या कार्यक्रमाचं जे आहे ते हे स्टंट आहेत. मुलांची मेहनत आहेच, त्यात काही शंका नाही, पण या स्टंटमुळेच आमचा कार्यक्रम एक वेगळ्या पातळीवर जातो.
चला उभे राहता.
चला आपण हे स्टंट पाहूया.
पडलो असंच पडत राहा. त्याला थांब जरा, आपले पाहुणे आहेत, त्यांनी बक्षीस दिलंय. सुभाष तावडे मुंबई मंडळाचे सेक्रेटरी यांनी 500 रुपयाचं पारितोषिक दिलं. जरा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. काय तुला लंगडायला काय केलास काय?
हा बघ ना, पायाला सुजन आली.
हा काय झाला काय?
काय नाही, मागे पडलो ना.
पडलास? काय करत काय होतास?
अरे तुला काय सांगणार, मी एक साहसी तरुण आहे.
साहसी तरुण.
बैलाने ना अशी शिंग मारला ना, जो गेलो असेल ना झप्पावरनं शेंगटी.
होय, नाही तर काय, सगळे दांबे दांबे शिकले, नाही तर काय.
अरे डांगीत मस्तीच होती तशी तर.
होय. चला चला. हा मग बैला बरोबर झूज करायचं आहे तर कशा?
मग काय, अरे मी साहसी तरुण आहे बोललो ना तुला.
हा तू साहसी तरुण
अरे लहानपणी काय मी काय लाल मसाला घातला होता माहितीये?
कशा?
अरे भरणी होता, भूक लागली होती तर बोरविटा म्हणून मी मसाला घातला तो.
हा हा मसाला खाल्लास मग?
मग काय, सकाळी मसाला, दुपारी पण मसाला, रात्री झोपेत पण मसाला होता.
अरे मसाला मसाला असं मसालाच खात राहा तू. सासी तरुण म्हणतो, काय करायचं पण आपलं काय पण लिमिट नाही तुला.
पोटाची पण लागलेली होती ना.
हा मग लागणार नाही तर काय? आता काय करतोयस?
काय नाही, खूप डॉक्टर झाले पण काय फरक नाही.
हा अरे डॉक्टर नाही बाबा, तुला दवा की नाही दुवा की जरूरत आहे, दुवा की. आपलं कुलदैवत आहे ना
कोण?
आई भवानी. हा तिचा गोंधळ घाल, साकडं घाल तर बरा होशील, नाही तर असाच राहशील तू.
अच्छा हो का?
सासी तरुण, सासी तरुणच राहणार तू.
चल चल, मला गोंधळ घालून दे, चल.
मग मीच गोंधळ घालू?
मला दाखवतं, अरे दाखवतं सर्व.
सासी तरुण हा आणि गोंधळ घालायचा मी. अरे पैसे तू देणार की नाही?
देतो देतो, चल.
हा चल चल, याला गोंधळ घाल.
सगळ्या ग्रुपचं करा. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ इंद्रधनु, धन्यवाद. आमच्या छोट्याशा गावात आपण येऊन एवढ्या लांबून येऊन हा कार्यक्रम करताय त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत.
नमस्कार. आता मी आहे मुंबईत आहे, ऑफिसला आहे. आपण चिंचवाडीला गेलो होतो रोह्याला कार्यक्रमासाठी. कार्यक्रमाचा शेवट काही करता आला नाही होता, कारण नंतर खूप धावपळ होती. कारण कार्यक्रम संपल्यावर सगळं आवराआवर करायचं, जेवायचं, परत बसमध्ये बसून रिटर्न यायचं होतं. त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करायचाच राहून गेला. तर चला व्हिडिओचा आपण एंड करूया.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आमचा कार्यक्रम कसा वाटला नक्की कळवा. आमचा कार्यक्रम तुम्हाला जर हवा असेल तुमच्या इथे तरी नक्की कळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कार्यक्रमाबद्दल चौकशी करू शकता. तुम्हाला हवा असेल तर तसं आपण गाठभेट करू. तर चला मग हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.